दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
गावगाड्यामधील मिनी मंत्रालय असलेल्या ग्रामपंचायतींच्या सरपंचपद आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संगमनेरच्या प्रांत कार्यालयात पार पडला. तालुक्यातील 144 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदांची आरक्षण सोडत बुधवारी जाहीर झाली. अनेक इच्छुकांना या आरक्षणाचा फटका बसलाय, तर अनेक इच्छुक हे आरक्षण सोडतीमुळे जल्लोषात कामाला लागलेत. यामध्ये संगमनेर तालुक्यातील अनुसूचित जातींसाठी 11 ग्रामपंचायतीचं सरपंचपद आरक्षित झालंय, तर अनुसूचित जमातीसाठी 24 ग्रामपंचायतींचं सरपंचपद आरक्षित झालं असून ओबीसी समाजासाठी 39 ग्रामपंचायतींचं सरपंचपद आरक्षित झालंय. 70 ग्रामपंचायतींचं सरपंचपदाचं आरक्षण ओपन म्हणून जाहीर झालंय. तहसीलदार धीरज मांजरे, नायब तहसीलदार कदम यांच्या उपस्थितीमध्ये ही आरक्षण सोडत जाहीर केली गेली. ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचा राज्याचा कोटा निश्चित करत जिल्ह्याला दिला होता. त्यानंतर बुधवारी संगमनेर तालुक्यातील 144 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदांचे आरक्षण सोडत निश्चित झाले. तहसीलदार, गटविकास अधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. तर विविध गावातील सरपंचपदाचे इच्छुक मोठ्या संख्येनं हजर होते.
कोळवाडे, जवळे बाळेश्वर, भोजदरी, अकलापूर, कवठे मलकापूर, मसवंडी, डोळसणे, कवठे बुद्रुक, कोंची, वनकुटे, माळेगाव पठार, त्याच्यानंतर गारगाव, बोटा, कनकापूर, नांदूर खंदरमाळ, कुरकुटवाडी, आंबी खालसा, रणखांबवाडी, नांदुरी दुमाला, मांडवे बुद्रुक, पोखरी बाळेश्वर, पिंपळगाव देपा, कसारा दुमाला, रहीमपूर. पुढं पानोडी, रायते, पळसखेडे, पेमगिरी, चिंचोली गुरव, चिंचपूर बुद्रुक, सोनेवाडी, मिरपूर, शेडगाव, जवळे कडलक, वडगाव लांडगा, दरेवाडी, सायखिंडी, चंदनापुरी, कवठे कमळेश्वर, चिखली, कवठे खुर्द, मेंढवण, वडझरी खुर्द, सुकेवाडी, मंगळापूर, कासारे, निमगाव बुद्रुक, राजापूर, त्याच्यानंतर पुढं रायतेवाडी, निमोण, कवठे दांजरफळ, शिबलापूर, पारेगाव बुद्रुक, हिवरगाव पावसा, वरुडी पठार, वाघापूर, देवकवठे, करे, करुले, तळेगाव, निमगाव भोजापूर, निंबाळे, निळवंडे, पिंपरी लौकी अजमपूर, खांडगाव, खांजापूर, निमगाव टेंभी, झोळे, आंबी दुमाला आणि हिवरगाव पठार. ह्या ज्या आहेत त्या सर्वसाधारण साठी ग्रामपंचायती ते त्या ठिकाणी असणार आहेत. ह्या ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत.
सोडतीदरम्यान अनेक इच्छुकांना मनासारखं आरक्षण मिळालं नाही म्हणून आरक्षण सोडतीतून त्यांनी काढता पाय घेतला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.